ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जत्राट वेस मातंग समाजाच्या वतीनं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन. जत्राट वेस मातंग समाजाच्या वतीनं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंतीनिमित्त ज्येष्ठ नागरिक व प्राध्यापक सोमवेल सकट यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं.
बेळगाव जिल्हा अध्यक्ष जगदीश हेगडे यांनी युवकांना अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावरील माहिती दिली. किसन दावणे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. मंडळाचे पदाधिकारी बाळू व्हत्रे, सुनील व्हत्रे, प्रकाश हेगडे, आनंद केगारे, माणिक हेगडे, सुरेश केगारे, रॉबिन दावणे, अविनाश हेगडे, रोहित व्हत्रे, आकाश हेगडे, अमित हेगडे, प्रवीण खत्रे, सनी हेगडे, अमोल एवाळे, किशोर चौघुले, आशिष खत्रे, अनिकेत खत्रे यांच्यासह सर्व सभासद उपस्थित होते. सूत्रसंचालन सचिन हेगडे यांनी केले. आभार प्रवीण हेगडे यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
शिकवण होती मला. आलेला माणूस रिकामा हाताने जाता कामा नये, ही वाडवडिलांची शिकवण आमच्या होती. अर्धा कप चहा का असेना त्याला दिला पाहिजे, ही एक प्रवृत्ती होती आणि ते समाज आमच्यामध्ये गुण आहेत. आणि म्हणून मी जे योग्य आहे तेच बोलतो, कारण मी बायबलचा अभ्यास असल्यामुळं, मी धार्मिक माणूस असल्यामुळं काय मला खोटं बोलणं जात नाही. मी कुणाला आजपर्यंत तुम्ही ऐकला असाल, माझं आता वय एक्क्याऐंशी आहे. किती? देवानं व्यवस्थित ठेवले, दात पडले नाही, शुगर नाही, बीपी नाही, कुठला आजार, पाच ऑपरेशन झाले तरी काही नाही, पण देवानं अजूनही गंभीर ठेवलेलं आहे. आणि या देवाचा आशीर्वाद आहे माझ्यावरती, कारण माझी भावना चांगली आहे, माझं काम चांगलं आहे, माझे वचन आणि फॅमिलीचं आहे. म्हणून समाजाला एक विनंती आहे की जे करताय ते एकोप्यानं करा, एकमेकाच्या विचारानं करा आणि समाज सुधारण्याबद्दल जर घरामध्ये कोणीही अडाणी पोरगं ठेवू ठेवू नका. पोरांना कुठल्याही त्याच्या आईबापाला ताकीद करा. गव्हर्नमेंटने भरपूर दिले, आता सोयी केल्या, ते अंडे हे ते सगळं दिलेलं आहे, पुस्तक द्यायला लागले. तेव्हा तेव्हा कृपा करून आईवडिलांना, जी मुलं शाळेला जात नाहीत त्यांच्या आईवडील ताकीद करून शाळेला पाठवा. जर एखाद्याची काही अडचण असेल तर मला सांगा, सर या पोराला शाळेचं सामान नाही आहे किंवा कपडा आता नाही, मी घेऊन देतो, पण शाळा सोडू नका आपल्या समाज. एवढ्यासाठी मला ही संधी दिली याबद्दल मी अध्यक्षांचा आणि समाज.